तुम्ही मोठं काम केलं. सातारा लोकसभेला छत्रपती उदयनराजेंना तुम्ही मतदान दिलं, तुम्ही इथं निवडून दिलं, म्हणून तिकडे नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले. इथं परिवर्तन केलं, इथं बदल केला, तसा बदल आपल्याला विधानसभेला करायचा. माझ्या माता भगिनी इथं बसलेत, ताई मला सांगा, दहा वर्षापूर्वी मागं जावा जरा, शामगावची अवस्था सांगा. माझं शामगाव, माझं गाव शिवधडीला, पहिला आलो की मी शामगावात येतो, काय परिस्थिती होती, रस्त्याच्या कडेनं जाताना नाक धरून जावं लागत होतं, त्या रस्त्याला जाताना नाक धरून जावं लागत. या ठिकाणी नाही तर कराड तालुक्यातल्या अजून दोन तीन योजना होत. मग पाली आणि इंदोली उपसा सिंचन योजना असेल, माझ्या चोरे भागाला पाणी द्यायची योजना असेल, माझी गायकवाड वाघडी, गोलपवाडी, निगडी, हनबरवाडी ही सगळी जी गावं आहेत, अंतवडी, रिसवड या गावांना सुद्धा पाणी द्यायचं चर्चा झाली. परंतु आम्हाला यश आलं ते शामगाव. चोवीस तारखेला आपल्याला जी अपेक्षा होती त्याचा जी आर आपल्या हातात मिळाला. परंतु वेताळ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमदार गडी आहे, काय गोष्ट झाली की लगेच तिथं कळती, रातोरात बातमी दिली, पण लाज पण कशी वाटली नाही हो, लाज पण कशी वाटली नाही. अरे पंचवीस वर्ष तुम्ही आमदार, बरं ठीक आहे, आमदार तुम्हाला जमलं नाही, साडे सतरा वर्ष हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची सत्ता त्या ठिकाणी महाराष्ट्रात आहे, त्यावेळी तुम्हाला नाही जमलं, बरं जाऊ द्या, त्यावेळी नाही जमलं. अरे अडीच वर्ष तुम्ही मंत्री आहे, कॅबिनेट मंत्री आहे, या राज्याचं चार नंबरचं खातं तुमच्याकडे होतं, सहकार मंत्री, आणि या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री तुम्ही होता. अरे जरा तरी जरा प्रयत्न केला असता तर त्याच वेळी तुमच्या काळात हा टेंभूचा प्रश्न सुटला असता, पण तुम्हाला सोडवायचाच नव्हतं, शामगावला पाणी द्यायचंच नव्हतं. म्हणून या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं आणि पाटबंधारे मंत्री व्हावं लागलं. कुणाचंच नाही, हे सगळं श्रेय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्य उपमुख्यमंत्री यांचं या ठिकाणी शामगावला पाणी द्यायचं. आता कशाला चर्चा करता, प्रशासकीय मान्यता आहे का तत्वता मान्यता आहे, कशासाठी घोळ घालतो? शामगावला पाणी द्यायचं ठरलंय, तसा जी आर निघालाय, तसं पत्र आलेलं आहे. आता याचं डिटेल इस्टिमेट होईल, डिटेल इस्टिमेट होईल आणि डिटेल इस्टिमेट ह्याला किती पैसे लागतील ते आम्हाला अधिकारी सांगतील, अधिकारी सांगतील. आणि याचं पैसे द्यायचं पण काम महायुतीच करणार, किती पण पैसे लागू देत.
किती पण पैसे लागू दे, या ठिकाणी शामगाव पाचून लाखा पैसे जे इस्टिमेट होऊन जी योजना बनणार आहे त्याचं सगळं पैसे महायुती मंजूर करणार आहे. पण त्यासाठी आता आपल्याला काम करावं लागेल, शामगावकरांना काम करावं लागेल. काय काम करावं लागेल? शरद पवारांचं सरकार आणावं लागेल, उद्धव ठाकरेंचं सरकार आणावं लागेल, मग कुणाचं सरकार आणावं लागेल? भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आणावं लागेल. तर आपलं हे पाणी जे मंजूर झालंय, जे कागदाव नव्हतं ते आता कागदाव घेतलंय, ते पाणी आपल्या शेतात आणायचं आहे. खूप लोकांनी या पाण्यासाठी वन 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 फिरलेत, पोटमारा केलाय, डोळ्यातनं पाणी गेलंय, माझ्या माता भगिनी चालत कराडला गेलेत. हे फुकट पाणी नाही आलेलं, हे पाणी आता बांधापर्यंत आणायचं आहे. त्यासाठी महायुतीचं सरकार आणावं लागेल. आणि महायुतीचं सरकार आणायला काय करावं लागेल ताई? कराड उत्तर मध्ये काय करावं लागेल? कराड उत्तर मध्ये हा बिनकामाचा निष्क्रिय आमदार घालून आपल्याला भारतीय जनता पार्टी कमळ चिन्हाचा आमदार या ठिकाणी आपल्याला निवडून आणावा लागेल, जो तुमच्या पायाला हात लावून तुमची कामं करल. किती कामं करायची हो? की पस्तीस वर्ष आमदारकी एकाच घरात, आणि ती कुणी दिलेली आहे? आपणच दिलेली आहे, आपणच भरभरून मतदान दिलेलं आहे. परंतु गेल्या पंचवीस वर्षामध्ये शामगावच्या पाणी प्रश्नाला कधी हात पण घातला नाही. शामगावच्या माझ्या माता भगिनी, ज्येष्ठ मंडळी सर्व घराला कुलप लावून इथून चालत त्या ठिकाणी कराडला तहसील कार्यालयात मोर्चा घेऊन गेला. या ठिकाणी आपण चूल बंद आंदोलन केलं. या ठिकाणी कोणच ऐकना म्हटल्यानंतर वर्षानं तुम्ही आमरण उपोषण केलं. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सतत आमच्याकडे तगादा करत होते की शामगावला पाणी मिळालं पाहिजे, म्हणून बघितलं की उपोषण कसं चालू आहे, उपोषण खाऊन पिऊन चालू आहे का खरं आहे. आठ दिवस वाट बघितली, पण आठ दिवसानं खरोखर गडी सगळं बसल्याला घायला आलं. अंत बघायचा नाही म्हणून एक पाणीदार आमदार या ठिकाणी उपोषणासाठी भेट द्यायला बोलवला. आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय जयकुमार गोरे भाऊ या ठिकाणी उपोषणाला भेट द्यायला आले.
त्याच्या अगोदर पण काही आमदार आले ज्यांना आपण मतं दिली, ते आमदार त्यांच्या पार्टीच्या सांगण्यावरनं भेट द्यायला आले आणि पार्टीने विनंती केली की साहेब ही पाणी द्यायचं प्रश्न सोडवला पाहिजे. काय विनंती केली? पाणी द्यायचा शामगावचा प्रश्न सोडवला पाहिजे. आपण सगळेजण साक्षीदार आहात. काय उत्तर आलं? हा प्रश्न माझ्याच्यानं काही सुटणार नाही, जे पाणी देतील त्यांच्याकडनं शामगावचा पाणी प्रश्न सोडवून घ्या. बघा, शामगाव कुठल्या तालुक्यात आहे? शामगाव कराड तालुक्यात. कराडमधनं कृष्णा नदी वाहते. कृष्णा नदीवर टेंभू तालुका कराड येथे टेंभूचं धरण आहे आणि टेंभू मधून जवळजवळ एकशे ऐंशी किलोमीटर पाणी वाहून सांगोल्यासारख्या, आटपाडीसारख्या, माळशिरस सारख्या, विट्यासारख्या भागामध्ये पाणी दिलं जातं. टेंभूतनं उचलून किती पाणी उचललं जातं माहितीये? तेहतीस टी एम सी पाणी टेंभूतनं उचललं जातं. त्या टेंभूच्या पाण्यानं खटाव मांडला पण शांत केलेला आहे. तिथं आता ऊसाचे तीन तीन कारखाने उभे राहिले. टेंभूचा योजनेमध्ये माझ्या शामगावचा समावेश आहे, पाचूनचा समावेश आहे, सुरली कामतीचा समावेश आहे. आपण अण्णांना आपल्यासाठी निमंत्रित केलेलं आहे आणि अण्णा मोठ्या मनानं आज या यात्रेमध्ये शामगावकरांच्या आनंदामध्ये सहभागी झाले. मी त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी उपस्थित ज्याने आता अतिशय पाणीदार भाषण केलं आणि ज्यांच्या अंगात पाणी आहे, ते नाही केलं, त्यावेळच्या लोकप्रतिनिधींनी ते नाही केलं. आणि म्हणून या ठिकाणी आमदार जयकुमार गोरेंना मी असाल, वेताळ साहेब असतील, सगळे भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, गावकरी असतील, सर्व पक्षीय असतील, त्यांनी बोलवलं आणि ते उपोषण सोडलं. आणि उपोषणच्या वेळी शब्द दिला की टेंभूचं पाणी कसल्याही परिस्थितीमध्ये शामगावला मिळणार. यामध्ये सगळ्या नेत्यांनी प्रयत्न केले, सगळ्यांनी प्रयत्न केले, फक्त एकमेव इथला स्थानिक आमदार सोडून सगळ्यांनी प्रयत्न केले.